वा वा वा, स्वागतम. या नागलोकात आपलं स्वागत आहे म्हटलं. बसा.
बसण्यासाठी सांगताय, विनंतीला मान्य होऊन काही वेळ होते.
द्यावंच लागेल.
हे शेषनाग, या नागलोकापर्यंत रावणाची पावलं वळली. मी सहज नव्हे, मुद्दामून आलोय.
का?
याला कारण आहे, हे सारं विश्व तुला दिसतंय, यावर दिग्विजय मला मिळवायचा आहे. त्रिभुवन जिंकण्यासाठी रावण तत्पर होतोय. आता मी जो इथं आलोय, माझं सार्वभौमत्व तुझ्याकडून मान्य करून घेण्यासाठी,
मान्य तू सांगतोय म्हणून करावं.
तुला जिंकण्यासाठीच मी इथं आलोय.
जिंकण्यासाठी आलास हे बरोबर आहे. मान्य करून घ्यायला इथपर्यंत जर आला असशील तर जाऊ शकतो.
तुझ्या मुखातून मी वधून घेणार, कारण आत्मविश्वास माझा आहे. या विश्वात देव देवतेला स्वतःच्या पायदळी तुडविणार हा लंकाधीश माझा आत्मविश्वास आहे.
आत्मविश्वास कधी कधी आत्मनाशाला कारणीभूत ठरतो. देव देवतांना म्हणे आपल्या पायाखाली तुडविलं. तू ब्राह्मण रे, तू ब्राह्मण, तू ब्राह्मण का?
का म्हणून, का म्हणून विचारतो? होय,
देवतत्व म्हणजे काय?
का म्हणून नाही, तू विचार कर.
का म्हणून म्हणजे काय? अरे देवतत्व विचारतोय. ज्या देवतत्वाला म्हणे तू पायदळी तुडवीन आला, लाज कशी वाटत नाही?
का लाज वाटावी? लाज का म्हणून वाटावी?
तू ब्राह्मण कुळात जन्माला आलास हेच मोठं आधी दुःख आहे. कारण ब्राह्मण कुळाला जन्माला आला येणारा हा दशानन म्हणे कलंक आहे.
का म्हणून तू मला शाप देतोय?
अरे का म्हणून म्हणते काय?
उत्तर दे.
काय?
कारण आज रावणाला तू दूषण देतोय. ब्राह्मण कुळात याचा जन्म झाला, पण अधम कृत्य तू करतोय, तू या कुळाला लांछन आहे.
अरे तूच म्हणालास.
तू म्हणतोय.
ऐक दशानन, तुझं ऐकून मी बरंच काही होतो, पण त्यातलं मला काहीच दिसत नाही.
काय
कारण तूच म्हणालास देव देवतांना मी माझ्या पायदळी तुडविलं. कुठल्या कुठल्या देवतांना पायदळी तुडविलंस?
9 ग्रहांची पायरी केली, त्या शनीच्या उरावर पाय ठेवणारा रावणच आहे.
एकटा शनिदेव म्हणजे जगातील सारे देव का?
मी साऱ्या देवतांना म्हणालो की देवदेवतेना म्हणालो?
देवदेवता याचा अर्थ काय होतो?
ए,
देवदेवता याचा अर्थ काय होतोय?
फक्त शनिदेव नव्हे, फक्त शनिदेव नव्हे, नऊ ग्रहांना पायी तुडविले.
सारे देव आले नाही, ग्रहांना पायी तुडविलं, देवांना नव्हे. हे दशानन, मी म्हणालो लाज वाटायला हवी तुला. मी म्हणतोय या प्रत्येक शब्दाला अर्थ आहे, लक्षात ठेव. कुळाला कलंकित असं कृत्य ज्यानं आपल्या जीवनात केलं, जो वासनेनं मदांध झाला तो लंकाधीश तू आहेस.
फक्त वासनेनं मदांध झाला म्हणतोय. टाळी एका हाताने वाजत नसते.
वा.
माझी माता कोण याची जाणीव तुला प्रथम व्हायला हवी होती. ज्या कैकसीच्या उदरी मी जन्म घेतला, बापाचे संस्कार ब्राह्मणाचे माझ्यावर आहेत, पण बापाच्या संस्कारापेक्षा मातृकुलाचं, आईच्या दुधाचं ऋण या रावणाला जास्त आहे.
हा.
तू म्हणालास ब्राह्मणाच्या पोटी जन्माला आलास, मान्य आहे, पण माझ्या आईच्या कुळासाठी, राक्षस कुळाच्या उद्धारासाठी हा नरसंहार करणारा रावण मी माझ्या मातेच्या संस्कारावर चालतोय, मातेच्या वर्णावर चालतोय, मला लाज वाटत नाही.
वा, म्हणजे निर्लज्ज आहेस हे तू मान्य केलंस. मग तुझ्या मातेनं म्हणे तुझ्यावर संस्कार केले. ज्या लंकाधीश रावणानं स्वतःच्या स्नुषेचा सुद्धा विचार केला नाही तो निर्लज्ज तू रावण. मला सांग, नलकुबेराची पत्नी आणि त्या पत्नीच्या जीवनात जो प्रसंग घडविलास हा प्रसंग माणूस म्हणून, एक राक्षस म्हणून तुला शोभला का?
माणूस म्हणून म्हणू नको, मी राक्षसांचा राजा आहे.
वा.
राहता राहिली दुसरी गोष्ट, पूर्ण कल्पना घे आणि बघ. कारण रंभा नामक अप्सरा, जिचं लग्न नलकुबेराशी झालं नव्हतं, एवढंच नव्हे, ज्यावेळी जबरदस्तीनं मी तिचा उपभोग घेतला त्यावेळी हा रावण अविवाहित होता. त्या नरक आई
ऐक ऐक, अविवाहित असलं आणि जबरदस्ती केली तर चालते.
याला कारण आहे,
काय बोलतोय?
ब्राह्मणाचा पुत्र मी आहे, धर्म काय मी जाणतोय, पण आई आई याला कारण आहे, धर्म आचरण करावा.
धर्माच्या गोष्टी तू सांगू नकोस. धर्म कडक होता. धर्म जर करत होता.
असा रावणाला वाटत.
एका परस्त्रीच्या जीवनात तू हे कृत्य केलं नसतं. लंकाधीश ब्राह्मण कुळात तू जन्माला आला, जन्माला येऊन हे कृत्य ज्या केलं याचा अर्थ तू निर्लज्ज आहेस.
ब्राह्मणाच्या कुळात जन्माला येऊन तुम्ही काय दिवे लावला?
काय केलं ते सांग.
तुम्ही काय दिवे लावला?
तुझ्यासारखं नक्कीच केलं नाही, तुझ्यासारखं नक्कीच केलं नाही.
अरे मी राक्षसच आहे.
म्हणूनच मी प्रथमच म्हणालो का तर परस्त्री जर तुम्हाला कळत होती तर त्या परस्त्रीच्या बाबतीत अतिप्रसंग करताना थोडा तरी विचार करायला होता.
करणारा मी नव्हे.
तू करणार आहे कळलं मला, ती सांगायची गरज नाही.
या विश्वात माझी महत्वाकांक्षा मला मोठी आहे. जे माझ्यानं जमतंय, जे मला पचतंय ते कृत्य मी करतोय. परिणामांचा विचार मी करत नाही.
अरे परिणामाचा विचार तू कशाला करणार आहेस? निर्लज्ज माणूस तू. मी का म्हणालो? कारण पराक्रमाच्या गोष्टी तू करतोयस. अरे ज्यानं पराक्रमाच्या गोष्टी कराव्या, जो शक्तिवान खरोखरच आहे. तू शक्तिवान नव्हे, तू शक्तिहीन आहेस.
मी शक्तिहीन कसा काय?
हो, याला कारण आहे. कपिल ऋषींच्या बाबतीत तुझं काय झालंय?
ऐकूया, बोल.
कपिल ऋषींच्या बाबतीत ज्यानं सामर्थ्य दाखविण्याचा प्रयत्न केला तो लंकाधीश तू गेला होतास ना? तू कपिल महंतापर्यंत गेला होतास ना?
पुढे बोल.
मग त्यानं एक श्रीमुखात तुझ्या ठेवली, भूमातेवर पडला. किती वेळ बेशुद्ध होतास?
या विश्वात बळानं माझ्यापेक्षा श्रेष्ठ व्यक्ती असतील, पण ऐकून घे.
मार खाऊन
मी काय म्हणालो? प्रसंगी डोक्यावर पडेल पण पुन्हा उभा राहील.
नाही पडलं तरी मी उभाच आहे, हे मात्र बरोबर आहे तुझं. कारण अरे त्यांच्या एका हस्तानं तू पडलास, तो पडला. पुनश्च ज्यावेळी तुला शुद्ध आली, जाग ज्यावेळी आली, त्यावेळी पुनश्च त्यांच्याजवळ पाहिला, त्यांचं तेज पाहून पुनश्च पडला. असं किती वेळा पडलास? आणि पराक्रमाच्या गोष्टी करताय, चालतोय तो.
ए नागोबा, एक लक्षात ठेव, दिवस जरी तुझे येणारे असले,
तू दिवसाच्या गोष्टी मला सांगू नकोस. तुझे दिवस आले येणार याचा विचार कर.
पाडून घे, लक्षात ठेव.
मग एक काम कर, जेव्हा दिवस येतील ना तेव्हा तू ये, तोपर्यंत जा.
आता आलोय तो फणा खेचल्याशिवाय जाणार नाही.
कुणाची?
हे थांब, मला दूषण दिली जात, ऐकून घे. कारण या विश्वाच्या ठिकाणी स्वतःच्या बंधूंना, स्वतःच्या मातेला माता म्हटला नाही. त्या मातेवर कपटाचं तुम्ही आचरण केलं आणि ज्या देवानं तुमचं हे सारं मिटविलं त्या देवाच्या चरणावर राहतोय तो देव तुझ्या उरावर पाय ठेवून आज निद्रिस्त आहे. जा, दुसऱ्याचे चरण धरणारा तू मोठेपणाच्या गोष्टी मला सांगू नको.
काय म्हणालास? देव म्हणे माझ्यावर शयन करतो. अरे माझ्यासारखा भाग्यवंत दुसरा कोणीच नाही.
काय?
साक्षात वैकुंठीचा नाथ महाविष्णू माझ्यावर शयन करतो. मी माझं भाग्य समजतोय देवाची सेवा. अरे जर का विश्वाचा पालन करता देव वैकुंठनाथ याचा जर भार मी सहन करू शकतो तर तुझी काय गाथा घेऊन बसलाय? तुला कुठच्या कुठं मी फेकून देईन.
जीर्ण झालेला चर्म सर्प त्यागन असतात, पण आता तुझी वेळ आली आहे, कारण लंका आला, तुझी कामणी खोलल्याशिवाय राहणार नाही.
हे बरोबर करणार, बाकी तुला काही जमणार नाही.
क्षणी प्रलया, क्षणी प्रलया, क्षणी प्रलया विश्वासात नाही, विश्वासात नाही.
कोण आहे तू?
काय म्हणतात ते? ए! पाय घेते.
नरजन्माचे सार्थक करण्या कर काही तू भले. नरजन्माचे सार्थक करण्या कर काही तू भले मानवा, तुझला नाही मानवा, तुझला नाही. काम क्रोध हे मित्र सोडिले, काम क्रोध हे मित्र सोडिले, तुझला त्याने नागविले. नरजन्माचे सार्थक करण्या कर काही तू भले मानवा, तुझला नाही मानवा.
नाही, होणार नाही. येतोय. जा.